माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
काय झालं की ज्या पद्धतीचं हे एकत्रीकरण झालेलं आहे आणि या निवडणुकीच्या आधी जवळपास वर्षभरापासून हे प्लॅनिंग चाललं होतं. लोकांना आत्ताच त्या तालुक्यामध्ये मार्केट कमिटीच्या निवडणुका गेल्या, त्याचबरोबर काही ग्रामपंचायतीच्या निवडणुका गेल्या आणि कुणाला आमदार आणि कुणाला खासदार व्हायचं असेल असं गुप्त पद्धतीचं षडयंत्र हे गेले सहा महिने शिजत होतं आणि भारतीय जनता पार्टीचं तिकीट मागायचं हे दोन दोघांनी तिकीट मागितलं आणि दोघांनाही खऱ्या अर्थाने एक होऊन आधीपासून ते शरद पवार साहेबांशी बोलत होते, अशा प्रकारचा खुलासा त्यांनी केला. या खुलाशानंतर जनतेमध्ये उमटलेली प्रतिक्रिया अशी आहे की जनतेने डोकी फोडायची. वर्षानुवर्ष मोहिते पाटलांनी धनगर समाजावर अन्याय केला, अनेक त्या ठिकाणी अनेक लोकांना मारहाण झालेली, अनेक लोकांचे हातपाय तुटलेले आहेत आणि धनगर समाजाच्या लोक गोरगरीब शेंडी मे शेळी मेंढी राखणाऱ्या धनगर समाजाला शेक जवळपास शेकडो कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी वेळोवेळी मारहाण झाली. गेले पन्नास वर्ष धनगर समाजाला गुलामगिरीसारखी वागणूक मिळालेली आहे. हा धनगर समाज जो माळशिरसचा आहे याला ते हे वागणं पसंत पडलेलं नाही. उत्तमराव जानकर साहेबांनी एखाद्या चित्रपटामध्ये सांगितल्याप्रमाणे आम्ही कसं भाजपला टोपी टाकली, भाजपला आम्ही कसं फसवलं आणि आम्ही दोघं एकच होतो, आम्ही केरळला भेटलो, हे सगळा चित्रपट त्यांनी सांगितलं आणि या चित्रपटामुळं भाजपच्या विरुद्ध कसं षडयंत्र रचलं गेलं. उत्तमराव जानकर हे काल परवापर्यंत सांगत होते की रणजितसिंह नाईक निंबाळकरांच्या पाठीमागं उभं राहणार, खासदार निंबाळकरांनी देशात सर्वाधिक कामं केलेत आणि काही क जसं सोळा गावाचा पाणी आणण्याचा सा चा माळशिरस तालुक्याचा समावेश करण्याचा विषय असो किंवा बावीस गावाला पाणी देण्याचा विषय असो किंवा निरा देवघरचा विषय असो किंवा रेल्वेचा विषय असो, उत्तमराव जानकर हे त्याचे साक्षीदारच आहेत. आणि असं असताना त्यांच्या बरोबरच्या काही लोकांनी आणि ह्यांनी एकत्र येऊन मोहिते पाटलांच्या बरोबर जे संधान साधलं ते अनैसर्गिक संधान साधलं. निश्चितपणे त्याचे पडसाद प्रचंड नाराजीचे उमटलेले आहेत आणि मला असं वाटतंय की माढ्या माळ माढ्यामध माढा तालुका तर सोडाच, पण माळशिरस तालुक्यामधनं सुद्धा माझं मताधिक्य मागच्यापेक्षा वाढेल, कारण लोकांना लोकांच्या भावना दुखावल्या गेल्यात. आज शेकडो लोकं रडलीत की मोहिते पाटलांच्याकडची लोकंसुद्धा आणि उत्तमराव जानकर साहेबांची सुद्धा शेकडो लोकं रडलेत आणि रडून मला त्यांनी फोन केला की आमचा विश्वासघात झाला, आमचं आम्ही आमच्या घरातले पैसे खर्च करून उत्तमराव जानकरांचे इलेक्शन लढवल्या, कोण पैशाला बुडालं, कोण पत सुमित्रा पतसंस्थेत कोणाचे लोक पैसे बुडालेत, कोणाच्या आत्महत्या झाल्यात. एवढं सगळं असूनसुद्धा केवळ ते एका विधानसभेच्या शब्दासाठी जो की त्यांना मोहिते पाटीलनी दिला नाही, कारण मोहिते पाटील हे कधीही शिवरत्नची सत्ता हे गरुड बंगल्याकडे देणार नाहीत याची खात्री संपूर्ण जानकरांना आहे. आणि जानकरांना खात्री असताना सुद्धा जानकर त्याच्यामध्ये कसे ह्या ह्याच्यामध्ये ट्रॅपमध्ये अडकले याचं कौतुक, याचं कुतूहल, कौतुकपेक्षा याचं कुतूहल ह्या सर्वसामान्य माणसाला आहे की आम्हाला शेकडो लोकांना फसवणूक करून यांनी परस्पर कशी युती केली आणि जानकरांच्या बद्दलची असणारी सहानुभूती ही समाप्त झाली असून लोकांच्यामध्ये तीव्र पद्धतीची नाराजी आज या त्या माळशिरस तालुक्यामध्ये आहे. मोहिते पाटलांच्या गटात तीव्र नाराजी आहे, कारण एकमेकांच्या अनेक वेळा डोकंफोड झालेली, तलवारीने वार झालेले आहेत, शेकडो लोकांच्यावर आजही केसेस चालले आहेत आणि कुटुंबाच्या कुटुंब बरबाद झालेली आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.